नमस्कार, शिवशाही पैठणमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी शिवशाही पैठणच्या ठाणे शाखेमध्ये आहे आणि मी आज ट्रिपल मुनिया मुनिया प्युअर पैठणीच्या ठाणे शाखेमध्ये त्याची व्हरायटी घेऊन आलो. आणि हे सर्व साडी तुम्हाला ठाणे शाखेमध्ये मिळून जाईल बघायला. तर हे बघा, ट्रिपल मुनियामध्ये येल्लो कलरची साडी आहे, ऑल ओव्हर बुट्टी आणि याचा पदर एकदम मस्त आहे, म्हणजे हस्तकला आहे. याच्यात मागून पुढून पदर एकदम सेम असतो आणि एकदम कलाकृती एकदम भारी आहे याची. एकदम बघून घ्या तुम्ही, फिनिशिंग म्हणजे फिनिशिंग आहे. असं पण पदर असला तरी वाटणार नाही का हा उलटा पदर आहे. तर आम्ही जेव्हा बनवतो तेव्हा असा पदर काढतो आणि नंतर त्याला फिनिशिंग अशी येते. तर ह्या ट्रिपल मुनियाची येलो कलर जर का तुम्ही तुमच्या घरात लग्न कार्य असेल, जर का वाटत असेल भारी मधली पैठणी घ्यायची तर येलो तुम्ही प्रिफर करू शकता. तर यातच एक आहे छोट्या बॉर्डरमध्ये आणि ही ओरिजिनल जरीची पैठणी आहे. तर याला छोटी अशी बॉर्डर आहे, त्याला आसावली बॉर्डर आपण असं म्हणतो. आणि त्याच्यावर ट्रेडिशनल प्रकारचा जो जुन्या काळात काढला जाणारा पदर आहे, ह्या पदराला कमीत कमी 101 वर्ष झाली तेव्हापासून ही डिझाईन चालू आहे. हा पण एक मस्त कलर कॉम्बिनेशन मध्ये त्याच्यासोबत ह्या हो ही पिंक बघा तुम्ही. ह्या सगळ्या साड्या आहेत ना, ह्या साड्या हेवी रेंजच्या साड्या आहेत. तुम्ही बघितलं ही साडी छोट्या बॉर्डरची आहे, पण ही रिअल जरीची असल्यामुळे ही जवळजवळ हिची किंमत 95,000 पर्यंत जाते. तुम्ही का बरं कशी कसं काय महाग आहे, तर तुम्ही एकदा येवल्याच्या फॅक्टरीवर भेट द्या, तुम्हाला सगळं समजून सांगणार किती वेळ लागतो साडी काढण्यासाठी. आता ह्या ब्लॅक कलरमध्ये वारली पेंट जसं असतं तसं काढलंय. ही वारली पेंटची पैठणी पदरावर एकदम मस्त स्वरूपात वठवल्या गेली. याला सिल्वर जरीचं काठ आहे ट्रिपल मुनियामध्ये आणि सिल्वरच सगळे जे माणसं आहे वारली पेंटची त्याच्यात रंगवले. तर एकदम छान असा पदर. आणि या सगळ्या साड्या महाग आहे बरं का, म्हणजे जवळजवळ याचा रेट पण किती जातो, ही 36,500 पर्यंत जाते, 36,000 पर्यंत जाते. ही गडवालमध्ये जरा गडवालची पण व्हरायटी आहे, गडवाल नाही दाखवत सध्या. हे पैठणीमध्ये, हे बनारसीमध्ये पैठणी, म्हणजे पैठणी बॉर्डर दिले, पण ही साडी बनारसी ऍक्च्युली. पण आता याला पैठणीचं लुक येणार नाही कारण की बनारसमध्ये बनले. तर ही प्रॉपर पैठणी गाडी आली, एकदम सुंदर अशी बुट्टी आणि पदर अप्रतिम. याची जर पण खूप छान आहे, जरची क्वालिटी, बुट्टीज वगैरे तुम्ही बघू शकता. कैरीमध्ये जे बॉर्डर थोडी हटके, मुनिया पण आहे त्यात, 12 पंजा आम्ही म्हणतो तो पण आहे, पाटोडी पण आहे त्यात, एक मुनिया पाटोडी बुट्टीमध्ये हे बघा, त्याचा पण पदर एकदम भारी आहे. याच्या पदरावर पोपट दिले, तर आम्ही आमच्या भाषेत अमेरिकन पोपट असं म्हणतो. मस्त साडी आहे, लाइनिंग पैठणी. ही पण अमेरिकन मोरची आहे आणि अमेरिकन पोपट आहे याच्यावर. याचं प्रोडक्शन कंटिन्यू चालू आहे आमच्याकडे. ही पण ब्लॅक मध्ये आता संक्रांत येते, पिकॉक आहे. तर आपल्या पैठणची खासियत आहे, जर इस्त्री करायची गरजच पडत नाही. हात मारला असं जोरात दाबून.